पलक किचनमध्ये आज बनवणार आहोत बहुगुणी चाटण.
नमस्कार मंडळी, आज आपण लहान मुलांच्या गुटीतील औषधांची माहिती करून घेऊया. हे बघा, हे कोळिंजन आहे, हे जायफळ आहे, ही सुंठ आहे, हा चिमूटभर ओवा आहे आणि चिमूटभर खसखस आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळे साहित्य घ्यायचं आहे. एक डाळिंबाची साल घ्यायची आहे आणि एक मुरडशेंग घ्यायची आपल्याला. ही बघा अशा पद्धतीची, ही मी भरपूर वेळा उगळलेली असल्यामुळे थोडासाच त्याचा भाग शिल्लक राहिलेला आहे. आता आपण सर्वप्रथम पाणी घेऊया. हे पाणी मी उकळून थंड केलेलं पाणी आहे. हे थोडंसं पाणी घालून आपल्याला हा ओवा आहे तो बोटाच्या साहाय्याने सारणीवरती घासून अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचा आहे. आणि हे सगळं मी औषधी यासाठी दाखवते की आता थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि र रात म्हणजे असं जवळपास प्रत्येक लहान मुलाला या थंडीचा अतिशय खूप त्रास होत आहे त्रास होत आहे. हे बघा अशा पद्धतीने हा जो दुसरा खसखस आहे तो पण त्याच्यामध्ये मी बारीक करून घेतलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हा उकळून घ्यायचा आहे सारणीवरती. आणि अत्यंत लहान बाळ असेल तरीसुद्धा आपण हा उपाय करू शकतो. तर थंडीमध्ये जर मुलांना अतिशय त्रास होत असेल थंडीचा आणि थंडीमुळे मग त्यांना डिसेंट्रीसारखा प्रकार होतो, पातळ संडासला होतं आणि पोटामध्ये दुखतं, तर ती मुलं खूप रडतात आणि पोट फुगल्यासारखं होतं. तर ह्या सगळ्या आजारांवर अत्यंत गुणकारी असे एक प्रकार एक प्रकारचं चाटण आहे. आमच्याकडे याला चाटण म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात तर मला नक्कीच कमेंट्स करून कळवा. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जाड पार्टिकल्स यातले बाजूला ठेवून पाणी गाळून गाळून त्यातलं आपल्याला औषधी जे उकळलेलं आहे तेवढं आपल्याला घ्यायचं आहे चमच्यामध्ये. अशा पद्धतीने आपल्याला गाळणीने काही गाळायचं नाही आहे, हे जाड पार्टिकल्स आपोआपच साईडला राहतात. हे व्यवस्थित आपल्याला पाणी घालून पिळून घ्यायचे आहेत. आणि नंतर डाळिंबाची साल घ्यायची आहे. ही डाळिंबाची साल तुम्ही घरी डाळिंब जर आणलेलं असेल तर ते सुद्धा त्याची धुवून चांगली साल ती सुकवूनसुद्धा ठेवू शकता किंवा बाजारातही आपल्याला ही विकत मिळते. ही डाळिंबाची साल आपल्याला ह्याच्यामध्ये अशासाठी घ्यायची आहे की पोटामध्ये जे आपल्याला न पचलेलं अन्न असतं ते ह्या डाळिंबाच्या सालीमुळे पचण्यासाठी मदत होते आणि जो पोटाला फुगवटी येते न पचलेल्या अन्नामुळे तर त्याच्यावरती आपल्याला ह्याचा चांगला परिणाम जाणवतो, म्हणून ही डाळिंबाची साल घ्यायची. आणि नंतर त्यानंतर आपल्याला ही डाळिंबाची साल आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, ओवा आणि हे तर प्रमाण आपल्याला कळलं आहे खसखसचं, पण डाळिंबाची साल जे आणि इतर गोष्टी आहेत ह्या समप्रमाणात आपल्याला उकळायच्या आहेत. तर ते ह्याचं प्रमाण समान सम झालं हे दोन गोष्टींवरून आपल्याला समजतं. खाली आहे त्याचं जे आपल्याला त्याचं तयार झालेला जो घोळ आहे किंवा त्या त्याचं तयार झालेलं जे मिश्रण आहे त्यावरून आपल्याला कळतं. दुसरं म्हणजे सहाण जी असेल आपली त्याच्यावर आपण मागे पुढे करताना असे जे वळसे तयार करतो तर ते वळसे आपण मोजू शकतो. समजा वीस असेल तर आपण ते सगळ्याचेच वीस वीस वळसे घेऊ शकतो किंवा ते मिश्रणावरून तुम्हाला जर अंदाज येत असेल तर हे सगळं मिश्रण आपल्याला समप्रमाणात घ्यायचं आहे. आता मी सुंठ उगळते. तर ही सुंठ आहे ती आल्याचाच एक प्रकार असतो, पण सुकली आलं की आपण त्याला सुंठ असं म्हणतो. तर ह्या थंडीच्या दिवसामध्ये आल आलेपाक किंवा सुंठवडा असे प्रकार आपण पूर्वीची लोकं खाताना भरपूर आपल्याला माहिती असेल किंवा म्हातारे माणसं असं सांगतात की सुंठेचं पाणी पी वगैरे असं. तर ह्या सुंठेचा वापर थंडीमध्ये पोटामध्ये जे गॅस तयार होतो किंवा थंडीमुळे जे पोटामध्ये विकार तयार होतात यासाठी सुंठेचा वापर होतो. तर ही सुंठ पोटामध्ये घेतल्यामुळे थंडीच्या विकारापासून आपल्याला आराम मिळतो, म्हणून ह्याच्यामध्ये सुंठ वापरलेली आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते की हे सगळं समप्रमाणात आपल्याला वापरायचं आहे. आता माझ्याकडे छोटी साण असल्यामुळे सगळे पदार्थ मी पूर्ण होईपर्यंत वाट बघत नाही, जसं जसं होतं आहे तसं तसं चमच्याने गाळून मी बाजूला काढून घेते. आता ही मुरडशेंग मी घेतले. ती मुरडशेंग जी आहे ती पोटामध्ये मुरडा पडल्यासारखं होतं आणि पोट दुखतं. तर लहान मुलांचं आपल्याला काही समजत नाही, पण त्या त्यामध्ये हा एक प्रकार असतो की त्यांना जेव्हा डिस डिसेंट्री लागते तेव्हा मुरडा पडतो आणि मुरडा पडल्यामुळे खूप पोटामध्ये दुखतं. तर त्याच्यावरती हा एक मुरडशेंग हा एक उत्तम उपाय आहे. तर आता आपण जायफळ घेतलेलं आहे. जायफळ हे डिसेंट्रीवरती आपल्याला उपयोगी पडतं, कारण जर आपल्याला डिसेंट्री लागली असेल तर त्याच्यावरती कंट्रोल होतो ह्या जायफळामुळे. पण शक्यतो जायफळ जास्त उगळू नका. जास्त म्हणजे जसं समप्रमाणात सांगितलं आहे तसंच उकळा. जास्त प्रमाण उकळलं गेलं तर त्याच्याने गुंगी येण्याची शक्यता असते, म्हणून जायफळ हे जरा व्यवस्थित प्रमाणातच आपल्याला उकळायला लागेल. आणि हे बघा अशा पद्धतीने आपल्याला चमच्यामध्ये व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. तर हे काढून घेतल्यानंतर आपल्याला ह्यातले जाड पार्टिकल्स बाजूला ठेवायचे आहेत. एखादं काय त्याच्यामध्ये आलं असेल तर आपल्याला ते गाळून घ्यायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपल्याला एका साईडला घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. पुन्हा जर का आपल्याला त्याच्यामध्ये काही जाणवलं की बाबा ह्याच्यामध्ये काहीतरी दिसते तर ते आपल्याला काढून बाजूला काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला कोळिंजन घ्यायचं आहे. आता हे सगळे पदार्थ एकदम साणीवर आपण उगळून ठेवले आणि नंतर एकदम गाळलं तरी पण चालतं, पण माझ्याकडे छोटी साण असल्यामुळे मला ते शक्य नाही आहे, म्हणून मी थोडं थोडं मिश्रण तयार झाल्यानंतर भांड्यामध्ये काढून घेत आहे. हे बघा हे जे कोळिंजन आहे हे आपल्या पोटाला जी फुगवटी आलेली असते <coughs> त्याच्यावर पोटाला फुगवटी आलेली त्याच्यावर उपयोगी ठरतं. आता हे बघा हे सगळे आपली औषधं आहेत ती चांगली उगळून झाल्यानंतर स्वच्छ पाण्याने आपल्याला ती धुवून घ्यायची आहेत, कपड्याने आपल्याला व्यवस्थित पुसून घ्यायचे आहेत आणि ती व्यवस्थित सुकी करून ठेवायची आहेत.
आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे सगळं मिश्रण आणि त्याच्यामध्ये जाड पार्टिकल्स असतील ते आपल्याला बाजूला काढून टाकायचे आहेत. आणि आपल्याला हा जो प्लॅस्टिकचा चमचा मी ह्याच्यामध्ये वापरला आहे, शक्यतो जास्त करून तो हाताला न लागावा ह्यासाठी म्हणून मग हे सगळं व्यवस्थित आहे बघा अशा पद्धतीने मागे मागे करून गाळून घ्यायचे. पाणी टाकून थोडंसं पाणी जास्त झालं तरी चालेल, कारण आपल्याला हे नंतर तापवायचं आहे गॅसवरती. तापवून झाल्यानंतर मग ते थोडंसं आटलं आटलं जातं त्याच्यात, त्यामुळे हे पाणी आपलं त्यातलं निघून जातं. शक्यतो हे थोड्या थोड्या प्रमाणातच बनवायचे, जास्त दिवस ठेवायचं नाही ते, एक ते दोन ते ती दोन तीन दिवस राहिलं तर ते चालतं. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पुन्हा अजून ह्या मिश्रणामध्ये आपल्याला दोन गोष्टी अजून ॲड करायच्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं तूपसुद्धा ॲड करावं लागेल, शक्य जेणेकरून गाईच्या तुपामुळे सुद्धा आपल्याला पोटाला आतून उष्णता मिळते आणि व्यवस्थित आपण मॉइश्चर होतं, त्यामुळे आपण ह्याचा तुपाचा वापर करणार आहोत. हे तूप साधारणतः एक चमचा आहे. आता घट्ट झालं आहे म्हणून हे तुम्हाला जास्त प्रमाणात दिसत नाही, पण आपण जेव्हा गॅसवर हे तापवण्यासाठी ठेवू तेव्हा हे वितळतं. तर अशाच प्रमाणात आपल्याला एक चमचाभर गूळ घ्यायचा आहे त्यामध्ये, म्हणजेच हे खाण्यासाठी सुद्धा योग्य होतं. आणि जर सर्दीमुळे आपल्याला उष्णतेचा त्रास झाला असेल तर थंड थंडीचा त्रास झाला असेल तर हे सगळे पदार्थ उष्ण आहेत आणि हे उष्ण असल्यामुळे आपल्याला पोटाला ते खूप चांगले असतात. पण तयार करून घ्यायचे. पकडीने वगैरे एका साईडने असं आपल्याला धरून गॅसवरती आपल्याला हे गरम करत ठेवायचे. व्यवस्थित आत असलेलं गूळ आणि हे तूप आहे ते मेल्ट होत होऊन थोडंसं आटेपर्यंत आपल्याला हे ठेवायचं आहे. पण शक्यतो बारीक गॅसचाच वापर करा, मोठा गॅस पेटला तर त्या आतमध्ये जे तूप आहे ते जळण्याची शक्यता असते. तर दक्षता घेऊन ह्या गोष्टी जरा तुम्हा तुम्ही करू शकता. जर मी हा पेला वापरला इथे छोटा, त्याच्याऐवजी तुम्ही पळीसुद्धा वापरू शकता, म्हणजे पळीने तुम्हाला व्यवस्थित धरता येईल. एका पळीमध्ये सुद्धा घेऊ शकता, तुम्हाला पकडशीसुद्धा गरज लागणार नाही. मोठ्या पळीमध्ये हे मिश्रण घेऊन जर आपण गॅसवर तापवलं तरी पण चालतं. तर हे बघा, अशा पद्धतीने मिश्रण तयार झालेलं आहे आणि हे मिश्रण असंच आपण खाऊ शकतो. जर मोठं मूल असेल तर त्याला एक चमचा आणि लहान मूल असेल तर अर्धा चमचा अशा पद्धतीने आपल्याला हे ते लहान मुलांना द्यायचे. आणि आपल्या औषधं सगळी झालीत की मग आपल्याला अशा पद्धतीने गॅसवरती कुकरवर गरम कुकरवरती मी ती वाळत ठेवली आहेत, कारण आता रात्रीची वेळ आहे, ऊन नाही आहे, तर उन्हातही आपण हे वाळवू शकतो. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित ही औषधं सुकवून पुन्हा व्यवस्थित स्टोअर करून ठेवायची.
पूर्वीच्या काळी जेव्हा डॉक्टर सहज उपलब्ध होत नसत तेव्हा हा प्रथमोपचार म्हणून उपाय केला जात असे. तर तुम्हीही अशा पद्धतीने तुमच्याकडे कोणती समस्या आढळल्यास असा उपचार करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि अशाच विविध व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा पलक किचन. तोपर्यंत धन्यवाद.